नमस्कार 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 मंडळी, सुश्राव्य लेखणीच्या 12व्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज जी मी गोष्ट वाचून दाखवणार आहे त्याचं शब्दांकन केलं आहे माझ्याच वडिलांनी, म्हणजे राजेंद्र प्रभाकर दंडवते यांनी. जेव्हा मी शब्दांकन म्हणते तर मला एक डिस्क्लेमर द्यायचा आहे की यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या बाबांनी आधी वाचल्या आहेत किंवा ऐकल्या आहेत आणि त्या त्यांच्या शब्दात पुन्हा एकदा मांडल्या आहेत. तर काही लोकांचं असं म्हणणं असेल की हो आम्ही या ऐकल्या आहेत, तर ते असूच शकतं, ते नकारता येत नाही. तर मग आजची गोष्ट ऐकूयात, चांदीचे पाय. आणि गोष्ट अशी आहे, एका गावात भगवान विष्णूचं एक खूप पुरातन मंदिर होतं. गावातले लोक त्या विष्णूच्या मंदिरात दर्शनासाठी रोज जात असत. हळूहळू मंदिरात भक्तगणांची गर्दीही वाढू लागली. गावाच्या पुढारी मंडळींनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं. झालं. मंदिराच्या परिसरात नवीन नवीन सुधारणांनी चांगला चंग बांधला आणि मंदिराचा व आजूबाजूच्या परिसराचा चेहराच बदलून गेला. मग मंडळींनी ठरवलं की भगवान विष्णूच्या मूर्तीला साजेसा असा एक सोन्याचा मुकुट तयार करायचा. त्यासाठी लोकांकडून निधी गोळा करायचंही ठरलं. बऱ्यापैकी निधी गोळाही झाला, पण सोन्याचा मुकुट करायचा म्हणजे लागणारा निधीही तगडाच होता. सगळ्यांना तेव्हा कनक शेठची आठवण झाली. सगळ्यांना खात्री होती की ते आपल्याला अगदी हवी तशी तगडीच मदत करतील, कारण कनक शेठ हे गावातले एक श्रीमंत सावकार होते. गावातल्या लक्ष्मी रोडवर त्यांची खूप मोठी पेढी होती. शेठजी जसे भाविक होते ना, तसे ते दिलदारही होते बरं. आपल्या पैशातून व नफ्यातून काही वाटा ते दानधर्मासाठी राखून ठेवत आणि त्याचा विनियोगही कटाक्षाने चांगल्याच कामासाठी करत असत. तर ही सारी मंडळी कनक शेठच्या पेढीवर येऊन हजर झाली. कनक शेठनी देखील त्यांचे हसतमुखाने स्वागत केले आणि त्यांना येण्याचे प्रयोजन विचारले. मोठ्या आत्मविश्वासाने त्यांच्यातील एक म्हणाला की कनक शेठ, आम्हाला गावातल्या विष्णूला सोन्याचा मुकुट करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो. शेठजी एकदम विचारात पडले. धीर गंभीर होत ते त्यांना म्हणाले, मंडळी, माझ्याकडे असलेल्या पैशातून विष्णूला सोन्याचा मुकुट माझ्याकडून यावेळी होईल असे काही मला वाटत नाही, कारण शहरातून कालच मी चांदीच्या पायासाठी मागणी केली हो.
त्यावर एक जण त्यांना म्हणाला, शेठजी, आम्ही फार मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलो हो. त्या पुढे सरसावऱ्याला मागे खेचत दुसरा पुढारी त्या पहिल्याला म्हणाला, अरे राहू दे राहू दे, सोन्याचा मुकुट नाही, चांदीचे पाय तर मिळतील ना. शेवटी तिसरा पुढे जाऊन म्हणाला, कनक शेठ चालेल, मग चांदीचे पाय पाहायला कधी येऊ? त्यावर कनक शेठ त्यांना म्हणाले, तुम्ही सगळे येणार आहात, हरकत नाही, या 2 दिवसांनंतर. होकार देत ती सर्व मंडळी आनंदाने माघारी फिरली. 2 दिवसांनंतर सर्व मंडळी कनक शेठच्या पेढीवर ठरल्या वेळेनुसार पोचली. शेठजी पेढीवर नेहमीप्रमाणे व्यस्त होते, परंतु आज शेठजींच्या जवळ एक 8-10 वर्षाची चिमुरडी बसली होती. गरीब आणि सोज्वळ होती, पण चुणचुणीत. त्या चिमुरडीच्या पायाशी बसून शेठजी काहीतरी करत होते. ते कामात इतके व्यस्त होते की ही मंडळी आली आहेत याचंही भान शेठजींना राहिलं नाही. काम होताच शेठजी चिमुरडीला म्हणाले, बाळ उभी राहा. आणि लोक बघतात तर काय आश्चर्य, पोर दोन्ही पायांनी अपंग होती हो. शेठजींनी पोरीला 2 कृत्रिम पाय बसवले होते. पोर उठली, आधार घेत हळूहळू चालली आणि 2 पावलांनंतर शेठजींना येऊन बिलगली. भरल्या डोळ्यांनी शेठजींनी मागे वळून पाहिले तर पाहतात तर काय आश्चर्य, ही सर्व मंडळी उभी होती. आपले अश्रू लपवत शेठजी म्हणाले, अरे वा वा, आलात, ही पहा चांदी. सांगू का मंडळी, अनाथ आणि अपंग आहे हो, पण पोर अगदी गुणी आहे. मंदिरातल्या तुमच्या त्या विष्णूला सोन्याचा मुकुट किती उपयोगाला येईल हे माहीत नाही, पण ह्या चांदीचे पाय खूप महत्वाचे होते. बसवले हो, आता ती कुणाच्याही मदतीशिवाय चालू शकेल. पुढे शेठजी म्हणाले, मंडळी, मानव धर्म हीच खरी सेवा. जा बाय, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत बरे. जमलेली मंडळी आवाक होऊन चांदीकडे आणि शेठजीच्या कमालीच्या मानवधर्माकडे पाहत होती. मंडळी, खरोखरीच मानवधर्म हीच मोठी ईश्वर सेवा. मला नक्की सांगा आजची गोष्ट कशी वाटली. तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची वाट बघते आहे. धन्यवाद.